छोट्या मित्रांनो आज तुम्हाला गोष्ट सांगणार आहे एका बाळू नावाच्या मुलाची बाळू खूप खूप आळशी होता तो काहीच काम करत नसे तो फक्त दुसऱ्यांनी जे जे सांगितलं आहे तेच करायचं पुढे त्याच्या या अशा आळशीपणामुळेच खूप धमाल घडते आता तीच धमाल आपण ऐकूया एक होता बाळू या गोष्टीतून एक होता बाळू तो तरुण व धडधाकट होता त्याला नोकरी करणे आवडत नव्हते आणि धंदा करायचा तर जवळ पैसा नव्हता तो निराश झाला आळशी बनला आता आपल्या डोक्याला कधीच त्रास द्यायचा नाही असे त्याने ठरवून टाकले कुणी जसे सांगेल तसेच आणि तेवढेच तो करायचा लोक त्याला सांगकाम्या बाळू म्हणू लागले गावात त्याचा मामा राहायचा एकदा त्याने बाळूच्या हातात पैसे दिले आणि म्हणाला सांभाळून ने घरी आईजवळ डे मामाने हातात दिलेले पैसे त्याने हातातच धरून ठेवले रस्त्याने जाताना कुणाचा तरी धक्का लागला ते पैसे परस्त्यात पडले बाळूच्या लक्षात आले नाही घरी गेल्यावर पाहतो तर हातात पैसे नाहीत आई रागावली आणि म्हणाली मामानं पैसे सांभाळून ने म्हणून सांगितलं होतं ना मग ते खिशात घालून नाही का आणायचे बाळूला कळले की सांभाळून आणायचे म्हणजे खिशात घालून आणायचे दुसऱ्या वेळी मामाने बाळूजवळ घरच्या म्हशीचे दूध तांब्यात घालून दिले आणि म्हटले बाळू सांभाळून ने मागच्यासारखं करू नकोस बाळूने मानेनेच नाही म्हटले आणि तो रस्त्यातने निघाला सांभाळून नेणे म्हणजे हातातून नेणे नव्हे तर खिशात घालून नेणे हे त्याला आठवले त्याने लगेच दुधाचा तांब्या खिशात ओतला घरी गेल्यावर आईला दुधाचा रिकामा तांब्या दिसला ती बाळूला म्हणाली यातलं दूध काय के झालं बाळू म्हणाला मागच्या वेळी तूच म्हणाली होतीस की सांभाळून आणायचं म्हणजे खिशातून आणायचं म्हणून मी दूध या खिशात ओतलं होतं ते सगळं खिशातून खाली झिरपलं वाटतं आई पुन्हा रागावली अरे मामा तुला दुधाचा तांब्या सांभाळून ने म्हणाला ना तेव्हा खिशात नाही डोक्यावर ठेवून आणायचं बाळूने मान डोलावली आणि म्हणाला चुकलंच डोकं वापरायला पाहिजे होतं मी खिसा वापरला यापुढं डोकंच वापरीन तिसऱ्या वेळी मामाने घरी न्यायला लोण्याचा गोळा दिला आणि पुन्हा सांभाळून नये म्हणून बजावलं आणि म्हणाला डोकं वापरत जा हो म्हणून बाळू लोण्याचा गोळा घेऊन निघाला डोके वापरायचे हे त्याला लगेच आठवले त्याने लोण्याचा गोळा डोक्यावर घेतला रस्त्याने जाताना उन्हामुळे लोणी विरघळले बाळूच्या तोंडावर ओघळले कपड्यांवर ठिकठिकाणी थीक डाग पडले त्याचा तो अवतार पाहून आईने विचारले हे काय रे बाळू मामाने यावेळी काय दिले होते बाळू म्हणाला लोणी तू आणि मामा दोघेही म्हणाला होतात ना की सांभाळून आणायचं म्हणजे डोक्यावर ठेवून आणायचं डोकं वापरायचं म्हणून मी ते लोणी डोक्यावर ठेवले आई सगळे समजली आणि म्हणाली अरे वेड्या ते सांभाळून आणायचं म्हणजे केळीच्या पानात बांधून आणायचं त्यावर खूप पाणी शिंपडायचं बाळूने लगेच मान डोलावली आणि म्हणाला समजलं यापुढे चूक करणार नाही चौथ्यांदा मामाने बाळूला कुत्र्याचे सुंदर पिल्लू दिले आणि म्हणाला हे चांगल्या जातीचं कुत्र आहे विकून चांगले पैसे येतील घरी सांभाळून ने बाळूने मामाला पिल्लू सांभाळून नेण्याची खात्री दिली ते पिल्लू घेऊन तो निघाला रस्त्याने केळीची चार पानं तोडली त्यात ते पिल्लू करकचून बांधले मग त्यावर खूप पाणी शिंपडले आणि तसेच घरी आणले घरी येईपर्यंत ते पिल्लू गुदमरले ते पाहताच आईने कपाळाला हात मारला आणि म्हणाली अरे बाळ्या अगदीच वेडा आहेस रे तू हे काय सांभाळून आणणं झालं खांद्यावर घ्यायचं नीट प्राण्याला असं बांधून आणू नये बाळूने जीप चावली अरे हो चुकलोच पण यापुढे प्राण्याला बांधून आणणार नाही खांद्यावर आणेन अशी त्याने खात्री दिली पाचव्यांदा मामाने बाळूला उमदे गाढव दिले आणि म्हणाला बाळ्या हे गाढव भाड्याने दे याच्या पाठीवर माल वाहून नेता येतो चांगले पैसे मिळते पण सांभाळून ने मागल्यासारखं करू नकोस हां बाळूने यावेळी पक्की खात्री दिली तो गाढव घेऊन रस्त्यावर आला लगेच त्याच्या पोटाखाली त्याने आपली मान घातली आणि गाढवाला खांद्यावर उचलले त्याच्या ओझ्याने बाळू वाकला गाढव लाथा मारू लागले ओरडू लागले पण बाळूने सांभाळून न्यायचेच असा चंग बांधला त्याने गाढवाला मानेवर आणखी दाबून धरले गाढव आणखी जोराने ओरडू लागले ती गंमत पाहायला त्याच्यामागे मुले लागली ती गाढवासारखी ओरडू लागली वाकलेला बाळू ओरडणारे गाढव आणि मागे पुढे मुले अशी वरात निघाली घराघरातून लोके बाहेर येऊ लावून ती गमत पाहू लागले जोर जोराने हसू लागले एका घरातून एक मुलगी बाहेर आली ती वरात पाहून तिला देखील खूप हसू कोसळले ती जोराने हसून आपल्या बाबांना बाबा बाबा लवकर बाहेर या अशी हाका मारू लागली तिचे वडील धावतच बाहेर आले त्यांची ती मुलगी वास्तविक मुखी होती ती खूप हसेल तरच बोलायला लागेल असे डॉक्टर म्हणाले होते त्यांनी तिला हसवण्याचे खूप प्रयत्न केले होते पण त्यांची मुलगी हसलीच नव्हती आता ती जोरा जोरात हसली आणि बोलू लागली तिच्या वडिलांना खूप आनंद झाला आपली मुलगी बाळूमुळे हसली हे पाहताच त्याने बाळूला घरात आणले त्याला खूप उंची कपडे दिले खूप खूप पैसे दिले आणि एक ऐटबाज घोडा दिला बाळू घोड्यावर बसून घरी आला चांगले कपडे खूप पैसे आणि घोडा घेऊन आलेल्या बाळूला पाहताच आईला खूप आनंद झाला तिने बाळूला पोटाशी कवटाळले खूप पैसे मिळताच बाळूची निराशा संपली त्याचा आळसदेखील गेला तो जोमाने कामाला लागला आता त्याने व्यापार सुरू केला प्रामाणिकपणे व्यापार करू ला त्याने खूप पैसा कमावला आता लोक त्याला बाळूऐवजी बाळासाहेब म्हणू लागले